गेल्या तीस वर्षांपासून दगडखाण कामगार आणि आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी दगडखाण कामगार परिषदेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बी एम रेगे आणि संतुलन संस्थेच्या संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांचा संघर्ष सुरू असून मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत वाघेश्वर नगर येथे चालू असलेल्या बेमुदत अन्नत्याग उपोषण गेल्या चौदा दिवसांपासून सुरू असून नुकताच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये कोणताही ठोस निर्णय न झाल्याने बुधवार एकोणतीस ऑक्टोबर रोजी वाघोली येथे रास्ता रोको चक्काजाम आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. ॲडव्होकेट बी एम रेगेसह उपोषणकर्त्यांची प्रकृती गंभीर असून मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट बी एम रेगेसह अन्नत्याग सत्याग्रहातील सत्याग्रहींनी केले असून कोणताही ठोस निर्णय होत नसल्यामुळे बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी वाघोली येथे रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करणार असल्याचा इशारा अन्नत्याग सत्याग्रहातील उपोषणकर्त्यांनी दिलेला आहे.
आजचा आपल्या सत अन्न त्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा तेरावा दिवस आहे. किंबहुना दहाव्या दिवशी सन्माननीय पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याबरोबर बैठक झाली. बैठकीमध्ये स्थानिक आपले आमदार बापूसाहेब पठारे आणि सत्याग्रहाचं शिष्टमंडळ होतं, प्रशासकीय संबंधित अधिकारी वर्ग होता. त्या बैठकीमध्ये झालेल्या बऱ्यापैकी खडीजंग चर्चा झाली आणि आमच्या मागणीला अनुसरून जिल्हाधिकारी हे आम्हाला सांत्वन समाधानकारक उत्तर देत नसल्याने शिष्टमंडळाने त्यांचा संयम सोडला आणि Maharashtra जमी Maharashtra नगरविकास विभागाने जो काढलेला दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने त्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार कलेक्टरांनी वाघोलीतील चार गायरानामध्ये बसलेल्या सुमारे दोन हजारहून अधिक कुटुंबियांना त्यांच्या मालकीची जागा करून द्यावी या मागणीसाठी कलेक्टरांचं म्हणणं काय आणि या प्रश्नावरती समाधानकारक उत्तर मिळालेलं नव्हतं. कलेक्टरांचं म्हणणं होतं की सध्या वाघोली दोन हजार एकवीसपासून महानगरपालिकेकडे वर्ग केलेली आहे आणि दोन हजार ते तेवीसमध्ये वाघोलीतल्या सगळ्या जमिनी ह्या महानगरपालिकेकडे वर्ग केलेल्या आहेत आणि आता जमिनीचा अधिकार हा महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे आहे. कलेक्टरांनी आमचा फुटबॉल करण्याचं ठरवलेलं दिसतं आहे, परंतु आज त्यांनी जी नियोजित बैठक आयुक्त आणि कलेक्टर यांची जी संयुक्तिक बैठक आज त्यांनी आयोजित केली होती त्या बैठकीचा आम्हाला निरोप आलेला नाही.
यावरून असं दिसतं की कलेक्टर आणि कमिशनर आयुक्त हे कोणाच्या तरी मोठ्या दबावाखाली आहेत. हा दबाव केवळ दगडखाण कामगारांच्या ज्या सुमारे पंचेचाळीस ते पन्नास एकर जमीन कुठल्या तरी बिल्डरच्या किंवा कुठल्या तरी मंत्र्याच्या घशामध्ये घालण्याचं सुनियोजित ठरलेला कार्यक्रम हा आम्हाला दिसतो. आम्ही गप बसणार नाही, किंबहुना आमचे कामगारांची सहनशीलता आता कमी होत चाललेली आहे.
रेगे भाऊ आगे बढ़ो, रेगे भाऊ आगे बढ़ो. जो जमीन सरकारी है, एक गुंठा जमीन मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे ना देणाऱ्याचा करायचे काय? जिंदाबाद जिंदाबाद.
अशा परिस्थितीमध्ये जर वाघोलीतील दगडखाण कामगारांचा संयम सुटला, आतापर्यंत अहिंसात्मक आणि पुढील काळातही आम्ही अहिंसात्मक आपला सत्याग्रह आम्ही चालू ठेवलेला आहे.
महात्मा गांधी की.
आणि जर पुढील काळामध्ये ज्यांच्या हक्काच्या लढ्यासाठी आम्ही इथे उपोषण करत आहे, सत्याग्रह करत आहे, त्या लोकांनी मात्र संयम सोडला, त्या संयम सोडून त्याच्यातील जर कायदा आणि सुव्यवस्था जर पुण्यातील बिघडली, त्याला सत्याग्रही जबाबदार राहणार नाहीत, त्याला आमचे खाण कामगार जबाबदार राहणार नाहीत, त्याला सर्व सर्वा ह्या पुणे जिल्ह्या
भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है.
खाण कामगारांचा जर संयम सुटला आणि जर ते कोणत्याही प्रकारची आक्रमक भूमिका त्यांनी घेतली, त्यासाठी सत्याग्रहात बसलेले करणारे कोणी जबाबदार नसून पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पुण्या महानगरपालिकेचे आयुक्त हे सर्वस्वी जबाबदार असतील, यांची त्यांनी दखल घ्यावी. अजून एक दिवस आम्ही त्यांना अल्टिमेटम देतो आहे उद्यापर्यंतचा.
दगडखाण कामगार परिषदेचा, दगडखाण कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.
आणि त्याच वेळेला या प्रशासनाला कळेल की आमचे भटके विमुक्त अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकावरती जाणीवपूर्वक पुण्याचे जिल्हाधिकारी आणि कमिशनर दुर्लक्ष करताहेत, आमच्या जमिनीच्या हक्कावरती दुर्लक्ष करताहेत. हा जगण्याचा निवाऱ्याचा आमचा संविधानिक अधिकार आहे आणि मग किंबहुना या अधिकाऱ्यांच्या वरती आमच्या हक्कापासून वंचित ठेवल्यामुळे यांच्यावरती अट्रॉसिटीज का टाकू नये, हा सुद्धा गुन्हा.
पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्या करायचे काय? पुणे जिल्हाधिकाऱ्यांचा करायचे काय?
खाली मुंडक वर पाय.
आणि म्हणून मग नंतरच्या काळामध्ये काय होईल, आम्ही जमीन घेतल्याशिवाय सत्याग्रह थांबवणार नाही. जीव गेला तरी चालेल पण जमीन सोडणार नाही.
रेगे भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
रेगे भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
खाणकामगारांच्या.